नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेती गुरू प्रदिप सर या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे. आणि आजचा विषय आहे तो पुन्हा येणार, तो पुन्हा येणार. पण कोण पुन्हा येणार? तर वादळासह गडगडाटी आणि पाऊस येण्याची येत्या 2 दिवसामध्ये शक्यता आहे, हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तरी ज्या लोकांचे कांदे काढणीला आलेले आहेत अशा लोकांनी तो जर आलेले असतील तर काढून घ्यावेत किंवा ज्यांनी काढलेले आहेत त्यांना झाकण्यासाठी योग्य ती खबरदारी घेण्यात यावी, कारण का तो पुन्हा येणार आहे. येते लक्षामध्ये. आणि सध्या शेतकऱ्यांचे खूप हाल चाललेले आहेत. पावसामुळे कोणत्या पद्धतीचं वातावरण साथ देत नाही, सगळ्याच पिकांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं बाब म्हणजे कांद्यावरती येणारे जे थ्रिप्स आहे किंवा मावा. आता इथे जर बघितलं तर या कांद्यावरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला काय दिसतोय, मावा पाहायला मिळतोय. आणि हा जर मावा कंट्रोल करायचा असेल तर एकदम सोप्यामध्ये जुगाड आपल्याला बनवायचं आहे, ते म्हणजेच 550 हमला घ्यायचं आहे आणि दुसरं असणार आहे रोगर. रोगर या दोघांचं मिश्रण करून ॲग्री 82 वापरून तुम्ही स्प्रे करा, 100% त्याला काय असणार आहे, खूप मोठ्या प्रमाणामध्ये कंट्रोल होतो आणि कांदा फुगण्यासाठी पण आणि वाढीसाठी पण मदत होणार आहे. आता बघा, हा कांदा खूप मोठा आहे, साईज होण्याचे मान पण चांगल्या पद्धतीचे मान असेल तर त्याला फुगवण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीचे स्प्रे पण तो तुम्ही देऊ शकता. येते लक्षामध्ये. पण तो पुन्हा येणार आहे, यामुळे थोडीशी आपल्याला काळजी घेणं काय असणार आहे, गरजेचे आहे. तुम्ही कोणत्या पद्धतीने काळजी घेताय हे पण आपल्याला काय करायचं आहे, पाहावं लागणार आहे. इथे लक्षामध्ये. ओके, तर काळजी घ्या सगळ्यांनी तुमच्या शेतामध्ये असणाऱ्या पिकांची. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.